किती हॅलो एवरीवन कसे तुम्ही तर सर्वात पहिला तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा <laughs> तर बघलास तुम्ही तर आताच राखी बांधली मोठे भावांची माझ्या आता बाबूसांच्या राखी बांधायला चाललंय तर बघा जाला आओ मारो जे कत्या है तुजा दादा नहीं तो दादा मारता है बाबा इधर भाग जेती दादा भाई के बाद मैं सब दुगा रे मदर के तो खबर खासी तर तुम्ही बघितलंच असेल बाबूसांना राखी बांधून आली मग लगे आत्यासा आलेल्या मग आत्यासा पप्पाला राख्या बांधल्या मग पुढे बघा आम्ही कशी काय मजा केली

야, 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 야,

<Siser Zum voi> <Respama in English> <in English> तर तुम्ही बघितलंच असेल कशी काय मजा केली तर याच्यानंतर आम्ही राख्या बांधल्या आणि त्याच्यानंतर बाहेर निघलो शूट करायला तुम्ही विषय ठाणसाला 아, 진짜 되게. <웃음> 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 જય ગાંધી કાતા